नंदीवाले समाजाचा युवा नेतृत्व माननीय श्री अनिल यल्लाप्पा मगदूम राहणार खरसुंडी, तालुका आटपाडी यांचे समाजातील संघटना आणि समाजातील नेते मंडळींना आवाहनात्मक निवेदन. आपल्या लोकांना कुठलीही सवलत नाही, त्यामुळे आपला नंदीवाले समाज एकत्र यायला हवा आणि आपल्या समाजाला आरक्षण आणि विविध दाखल्यांपासून वंचित असल्यामुळे त्यांना नोकरी मिळत नाही. शिकलेल्या मुलांना उपासमारीची वेळ आलेली आहे आणि म्हणून आपला समाज जागा झाला पाहिजे. प्रत्येकाने संघटना काढून त्या संघटनेचा समाजासाठी उपयोग झाला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की सगळ्या संघटनेने मिळून आरक्षणासाठी लढा, तर आपल्या समाजाला कुठेतरी फायदा होईल. नुसतं संघटना काढत बसू नका, समाजासाठी कुठेतरी आरक्षणासाठी लढा. आणि कुठे काही दिसत नाही, नुसतं अध्यक्षासाठी भांडायचं आणि उपाध्यक्षासाठी कुठे काम करत नाहीत. काही नुसतं बसून पदासाठी लढत बसू नका. सगळे ओबीसी समाज पेटून उठलाय. आपल्या समाजात कुठेतरी काहीतरी दाखवा. पहिला नंदीवाला समाज हा आमचा नंदीबैल घेऊन फिरत असेल आणि नंदीवाले समाजाचे साधन म्हणजे नंदीबैल फिरत असल्यामुळे आपला समाज या गावातून त्या गावात राहत असल्यामुळे एकोणीसशे साठचा पुरावा मिळण्याबाबत काही मुश्किल आहे. भटकंती करत असल्यामुळे शाळा कोणी शिकलेलं नसल्यामुळे एकोणीसशे साठचा पुरावा मिळत नाही आणि त्यामुळे आमच्या मुलांच्या शाळेची गैरसोय होत आहे. तरी जातीचा दाखला मिळत नाही. कुठल्याही शाळेमध्ये प्रवेश करायचा म्हटलं तरी जातीचा दाखला मागतात आणि त्यामुळे आमची मुलं जातीच्या दाखल्यामुळे अडचणीत येतात. त्यामुळे मुलांना नोकरी मिळत नाही, त्यांना कुठेही कामाला जायची पाळी येते. शिक्षण घेऊन काही उपयोग म्हणून समाजाला जाग येण्याची गरज आहे आणि त्यामुळे संघटना एकत्र येऊन काम करावे. विविध दाखल्यांच्या अडचणीसाठी येतात, त्यामुळे आता समाजानं जागं व्हायला हवं.
नमस्कार, मी अनिल यल्लाप्पा मगदूम, राहणार खरसुंडी, तालुका आटपाडी. आज मी बोलतोय आपल्या समाजासाठी, हक्कासाठी. आपल्या समाजाच्या समाजाला अडवणूक होत आहे. हे अडवणूक थांबवण्यासाठी आपला समाज एकटवला पाहिजे. तरी सर्व संघटनांना माझी विनंती आहे, सर्वांनी एकत्र येऊन आपल्या समाजाचं कुठंतरी भलं करायला पाहिजे. आता आरक्षणासाठी लढलं पाहिजे. प्रत्येक समाज आरक्षणासाठी लढायला लागला आहे. आपला समाज अजून वंचितच आहे. आपला समाजाचं नाव कुठं काही घेत नाहीत, तरी पण आमदार गोपीचंद पडळकर आपल्या समाजाचं नाव विधानसभेत गाजवतात. म्हणून म्हणतोय आपला समाज कुठंतरी एकटवलं पाहिजे. आपला समाज विविध दाखल्यापासून वंचित आहेत. या वंचित ह्याच्यातून बाहेर निघण्यासाठी सर्व समाजान सर्व समाज आपला एकत्र आला पाहिजे, संघटना सर्व एकत्र आलं पाहिजे. म्हणून म्हणतोय मी, आपला समाज जागं झालं पाहिजे. शिकलेल्या मुलांना नोकरी मिळत नाही, नोकरी मिळण्यासाठी सर्व समाज आपला एकत्र आला पाहिजे. माझं संघटना काढण्यात दुमत नाही, आपल्या समाजाला माझं सक्त ताकीद आहे. तरी तुम्ही संघटना काढले, संघटना कशासाठी काढली? संघटना आपल्याला जाती दाखल्यासाठी का जातीस दाखला मिळावा, आरक्षणासाठी लढावं व विविध दाखल्यासाठी लढावं. म्हणून म्हणतोय मी, आपला समाज एक झाला पाहिजे. आपला समाज प्रत्येक संघटना काढून भांडणं करत तंटा करत बसण्यापेक्षा सर्व समाज एकत्र येऊन सर्वे करून कुठंतरी कुठं आपला समाज जागा झाला पाहिजे. जागा झाल्याशिवाय आपला समाजाला न्याय मिळणार नाही. म्हणून म्हणतोय, अध्यक्ष उपाध्यक्ष लग्नासाठी नुसतं भांडत बसू नका. की संघटना काढून मी संस्थापक झालोय, मी अध्यक्ष झालोय, मी उपाध्यक्ष झालोय, लग्नात नुसतं नावं पुकारण्यापेक्षा समाजाचं कामं करा. समाज तुम्हाला तुमच्या पाठीशी ठाम राहील. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.